जिल्ह्यातील प्रलंबित कामे तत्काळ पूर्ण करा असे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल येडगे यांनी शनिवारी झालेल्या बैठकीदरम्यान दिलेत. जिल्हा परिषदेच्या पंजाबराव देशमुख सभागृहात शनिवारी जिल्ह्यातील सर्व बीडीओंची आढावा बैठक झाली. ग्रामपंचायत निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अनेक प्रशासकीय कामे प्रलंबित होती. सोमवारी मतमोजणीनंतर काही दिवसातच आचारसंहिता संपुष्टात येणार आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील प्रलंबित कामांचा आढावा या बैठकीमध्ये घेण्यात आला. यामध्ये नरेगा, अंगणवाडी, शोषखड्डे, पेव्हिंग ब्लॉक बसवणे, अंगणवाडी संरक्षक भिंती काम, रेनवॉटर हार्वेस्टिंग, वृक्षारोपण, ग्रामपंचायत भवन, महिला भवन इत्यादीची कामे फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करा असे आदेश जिल्हा परिषद सीईओ अमोल येडगे यांनी दिले. येणाऱ्या काळात जिल्ह्यामध्ये एकूण पंच्याऐंशी अंगणवाडीचे बांधकाम करावयाचे आहे. त्यापैकी प्रत्येक तालुक्यातून तीन अशा तीस अंगणवाड्यांचे बांधकाम नवीन आर्थिक वर्षाच्या आधी पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. तसेच प्रत्येक पंचायत समितीने पुरवणी आराखड्याची कामे मार्च दोन हजार एकवीस पर्यंत पूर्ण करा असे निर्देशही जिल्हा परिषद सीईओ अमोल येडगे यांनी दिले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.